शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे सहा जुलै दोन हजार चोवीस शनिवार. राज्यात आता पावसाला पोषक वातावरण तयार होत आहे. आज लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यात पावसाचे वातावरण सक्रिय होऊन दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊ हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला आज रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या आणि इतरही उत्तर महाराष्ट्रातील भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरात देखील आज लगेच दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. कोकणात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे एकंदरीत सर्वच कोकणामध्ये आज रात्री आणि उद्या देखील पावसाचा जोर जास्त राहील. मोठा जोरदार पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागाला पावसाचा येलो अलर्ट आजपासून पुढील तीन दिवस देण्यात आला आहे. मोठा जोरदार पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. सोलापूरच्या काही भागामध्ये आज रात्रीपर्यंत पावसाचा जोर जास्त राहील, मोठा जोरदार पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.